महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी आता एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आता आलेला आहे. म्हणजे की उद्याच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. बघा, त्यांनी एका लाईव्ह व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे, म्हणजे की उद्याच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे. आता नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये मिळणार की 2000 रुपये मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. सोबतच हे पैसे कोणाकोणत्या शेतकऱ्याला मिळणार हे देखील सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. बघा, सर्व जे काही हप्ते आहे ते सोबतच सर्व जिल्ह्यांमध्ये वितरित होतील का हे प्रश्न सर्व शेतकरी बांधवांचे आहे. आता स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितले आहे की नेमकं हप्त्याचे वितरण कसे होणार. चला तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया नेमका हप्ता शेतकऱ्याला कसा मिळणार आहे. आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत ही माहिती समोर आलेली आहे. शेतकरी खूप आनंदी झालेले आहे, कारण आज या ठिकाणी शेतकऱ्याचा तो क्षण आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, उद्या फक्त 12 जिल्ह्यामध्ये आणि परवा फक्त 12 जिल्ह्यामध्ये असे टोटल लक्षामध्ये घ्या 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे हप्ते वितरण केले जाणार आहे. त्यामुळे राज्यामधील शेतकरी आज खूप आनंदामध्ये आहे. बघा, PM किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी सरकार नाराज होते, परंतु आज शेतकरी आनंदी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. कारण शेतकरी बांधवांनो खुशखबरच आहे, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, म्हणजे आता राहिलेच किती, उद्याच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, म्हणजे की जवळपास 12 तास राहिलेले आहे. या 12 तासाच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता उद्या येणार, आज येणार अशा देखील बातम्या बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या, पण आता सर्व बातम्या थांबलेल्या आहे, कारण आता सत्य माहिती समोर आलेली आहे, एकदम खरी माहिती समोर आलेली आहे. म्हणजे की आता PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे पण 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाही. आता यावर मुख्यमंत्र्यांनी एक नुकतीच बैठक घेऊन एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, तो व्हिडिओही आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊया. परंतु शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, राज्याचे कृषी मंत्री आता माणिकराव कोकाटे राहिलेले नाही हे सर्वांना माहीत आहे. त्यांच्या पदावर या ठिकाणी दत्तात्रय भाऊ भरणे हे आलेले आहे. आता लक्षामध्ये घ्या, दत्तात्रय भाऊ भरणे यांनी एक महत्त्वाची देखील माहिती दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे.
त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्याची तारीख फिक्स झालेली आहे. बघा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना आज नमोचे व शेतकरी योजनेचे पैसे सोडण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणजे की बघा, Namo Shetkari Yojana ही एक सर्वात मोठी योजना राज्य सरकारची आहे. कारण बघा, लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये या ठिकाणी बघा मिळतात. परंतु लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आता हे जे काय 1500 रुपये मिळत होते, आता हप्ता मिळाल्यानंतर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नमोचा हप्ता मिळाल्यानंतर तुम्हाला पण या ठिकाणी टोटल 3000 रुपये म्हणजे की नमो शेतकरी योजनेमध्ये होण्याची शक्यता सांगण्यात आलेली आहे. परंतु अजून निश्चित या ठिकाणी झालेलं नाही आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 3000 रुपयेच येणार आहे. आता हप्ता जेव्हा येणार तेव्हा तर तुम्हाला कळणारच आहे की नेमकं हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे की नाही. परंतु शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, PM किसानचा 20वा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले होते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता का जमा झाला नाही याबद्दल चर्चा सुरू होती. शेतकरी नाराज होते, कारण त्यांना दोन्ही मिळून 4000 रुपये मिळायचे होते. पण लक्षामध्ये घ्या, आता आज या 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वितरण होण्याची तारीख फिक्स झालेली आहे. आता ते कोणते 12 जिल्हे आहे लक्षामध्ये घ्या, उद्या सकाळीच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला जोडले आहे की नाही हे नक्की तपासा, कारण आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होतील, ते आधार कार्डला लिंक असलेल्याच खात्यामध्ये येणार आहे. PMचे 2000 रुपये आले पण नमोचे का आले नाही यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आताच एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की आज नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याचा निर्णय जाहीर झाला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, काळजीपूर्वक लक्ष देऊन आता आता बऱ्याचशा शेतकऱ्याला असे वाटू लागले होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही. तर बघा, यामागचे कारण देखील आपल्या मागं या ठिकाणी बघा आपल्याला कळले आहे. म्हणजे की बघा, हे कारण इतकं मोठं आहे. बघा, लाडकी बहीण योजना, जी का लाडकी बहीण योजना आहे, या लाडकी बहीण योजनेमुळेच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर झाला होता, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी नमोचा हप्ता वितरित झाला होता, त्यामुळे निधीची कमतरता भासली होती. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, परंतु आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार. आता टोटल किती 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार असल्याची माहिती शासनाने सांगितलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. बघा, PM किसानचे 2000 रुपये ज्या शेतकरी बांधवांना मिळाले, बघा त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार असल्याची माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितलेली आहे. आता ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहे, आता लक्षपूर्वक बघा. PM किसानचा हप्ता सर्वांना मिळाला पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना मिळाला नाही, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार बघा यांचे नियम वेगवेगळे असतात. आता बघा, 12 12 आणि 12 असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम एक महत्त्वाचं काम करून घ्यायचे आहे, म्हणजे की फार्मर ID. बघा, फार्मर ID card तुम्हाला सर्वात प्रथम काढून घ्यायचं आहे, मग तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे.
तसेच तुमच्या रेशन कार्डची पण तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम देण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी बांधव आता नमो शेतकरी योजनेमध्ये देखील अपात्र ठरणार आहे. कारण बघा, त्यांनी जर त्यांचे बँक खात्याला आधार लिंक केलेले नसेल तर बघा त्यांनी करून घ्या. बघा, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात बघा, पण आता तसे चालणार नाही. तुम्ही तुमचे खाते या ठिकाणी तपासून पहा. तुमचे खाते जर बंद असेल तर सुरू करा, नंतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात बघा किंवा बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्याही खाजगी बँकेमध्ये असेल तरी देखील तुम्हाला सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार, परंतु तुम्ही आधार लिंक केलेले पाहिजे. बघा, जर तुम्ही आधार लिंक केले नसेल तर तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार नाही असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आता ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम दिली जाणार आहे. बघा, टोटल 12 जिल्ह्यामध्ये आता हप्ता मिळणार आहे. आता या 12 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत तर लक्षामध्ये घ्या, ते देखील आपण पाहून घेऊया. त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडिया. बघा, जर तुमच्या खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तरी देखील तुम्हाला हप्ता मिळणार. आता सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे की लक्षामध्ये घ्या, Bank of Maharashtra, Bank of India, Post Office Bank, Canara Bank. आता अशा ठिकाणी लक्षामध्ये घ्या, HDFC Bank, ICICI Bank, Kotak Mahindra बघा. आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बघा जिल्हा सहकारी बँक, या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार असल्याची माहिती स्वतः सरकारने सांगितली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या पैशाचे वितरण होणार ते देखील पाहून घेऊया. यावेळी सर्वात आधी बघा याच बँकेमध्ये हप्ता जमा होणार. आता बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार, आता लक्षामध्ये घ्या. आपण बँकांची यादी तर आता पाहिलीच आहे, परंतु लक्षामध्ये घ्या, आता यादीमध्ये जे काय जिल्हे आहे त्यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड, अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली. बघा, हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम दिली जाणार आहे. आता बघा, बीड देखील जिल्हा आहे, जालना, छत्रपती संभाजीनगर. बघा, मागच्या वेळी सर्वाधिक जे काय पैसे होते, सर्वात अधिक जे काय हप्ता होता तो या जिल्ह्यामध्ये आला होता, त्यामुळे आता देखील या जिल्ह्यामध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे अशी महत्त्वाची माहिती सरकारने सांगितलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, आपण जिल्ह्यांची यादी, बँकांची यादी पाहिलेली आहे. आता बघा, तुमच्या खात्यामध्ये आता उद्या रक्कम जमा होणार आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आता लक्षामध्ये घ्या, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, आज हप्ता येणार, उद्या हप्ता येणार, परंतु लक्षामध्ये घ्या, आता हप्त्याची तारीख देखील सरकारच्या माध्यमातून फिक्स झालेली आहे. उद्याच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जो काय अर्ज करायचा होता तो लक्षामध्ये घ्या. तो अर्ज म्हणजे की KYC. आता लक्षामध्ये घ्या, KYC केल्यावर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. परंतु आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता टोटल 3 दिवसामध्ये या टोटल 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.